प्राथमिक शाळा त्रिपुडीच्या प्रांगणामध्ये संपन्न होत असलेला हा आनंदाचा सोहळा ज्यांनी घडवून आणला ते आदरणीय या गावचे सुपुत्र माननीय विनोद सोपान सर, सोपान वीर सर, त्यांनी आपल्या आयुष्यामधली काही पुंजी आपल्या शाळेला जिथं मी शिकलो, जिथं वावरलो त्या ठिकाणी देण्यासाठी मनाचा खूप खूप मोठेपणा दाखवला आणि साहेबांनी आजचा हा सोहळा घडवून आणलेला आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व जे मान्यवर आहेत या सर्वांचा स्वागत समारंभ आदरणीय या गावचे उपसरपंच राहुलजी देसाई सर हे संपन्न करतायत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी पुढचा समारंभ संपन्न करावा.
अ, नमस्कार आणि सर्वांचे स्वागत. खरं तर आज आनंदाचा सोहळा आहे असं म्हटलं पाहिजे, कारण आपल्याच गावचे सुपुत्र विनोद वीर सर यांनी जो निर्णय घेतला, त्यांची आई असेल, त्यांचे वडील असतील, त्यांच्या प्रत्यर्थ हा आपण मोठा सोहळा संपन्न करतोय. खरं तर एक वाक्य आहे, वेळ असो वा नसो पण त्या आयुष्याच्या प्रवासात देवमाणूस आपल्याला भेटत जातो. तर मला वाटतंय असा देवमाणूस भेटणं हे Tripudi गावच्या वतीने खरंच खूप चांगलं आहे. कारण थेंबे थेंबे तळे साचे, मी तर म्हणतोय थेंबे थेंबे तळे साचे नाही, हा तर खूप मोठा ढोळ साचलेला आहे. आणि अशीच प्रगती ही आपल्या गावामध्ये होत जावं आणि प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला आपण जो शैक्षणिक उठाव म्हणतो, सरांच्या बरोबर मी सारखा असतो, सरांना पण माहिती आहे की शैक्षणिक उठाव हा लोकांच्यातून झालाच पाहिजे. तर सर हे एक चांगलं उदाहरण आहे. आणि खरंच मी ग्रामपंचायत ग्रामस्थ यांच्या वतीने वीर सरांच्या कुटुंबाचं स्वागत करतो. तसेच या कार्यक्रमानिमित्त उपस्थित मान्यवर आपले तहसीलदार साहेब यांचे स्वागत आप सरांचं घेऊया, बरं ठीक आहे. आपल्या गावचे सुपुत्र सर विनोद सर यांचं स्वागत, यांना मी विनंती करतो आपण त्यांचं स्वागत करावं. बाळा ना इकडे सरांचं स्वागत पलीकडे शाल काय राजू
सागर इकडून
साहेब.
त्या बाजूला फोटो घ्या, म्हणजे उभे आम्हाला.
तसेच व्यासपीठावर उपस्थित आई त्यांच्या प्रमिला वीर यांचंही स्वागत करण्यात येत आहे. आपल्या गावच्या पोलीस पाटील वर्षाराणी देसाई यांना मी विनंती करतो त्यांचा सत्कार करावा. तसेच आमचे मित्र भोसले साहेब यांचं स्वतः मी स्वागत करणार आहे, कारण या कामानिमित्त अनेक वेळा जर चर्चा झाली असेल तर ती चर्चा झाली आहे आणि या कामानिमित्त त्यांनी खूप मोठं सहकार्य सरांच्या वतीने केलेलं आहे. मी त्यांचा स्वतः सत्कार करत आहे. तसेच आपल्या पाटण तालुक्याचे तहसीलदार माननीय गुरव साहेब यांचा सत्कार माननीय सरपंच मॅडमना सांगतो की त्यांनी सत्कार करावा. तसेच गट गटशिक्षण अधि अधिकारी आपल्या बोरकर मॅडम यांचा सत्कार आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष सुनैना पवार यांना विनंती करतो आपण सत्कार करावा. आपले केंद्र प्रमुख संजय अटके साहेब यांचा आटाळे साहेब यांचाही सत्कार करण्यात येत आहे. शंकर देसाई शंकर जगन्नाथ देसाई यांनी त्यांचा सत्कार करावा अशी विनंती करतो. आपले विस्तार अधिकारी गायकवाड साहेब यांचा सत्कार विठ्ठल रघुनाथ पाटील यांनी करावा अशी विनंती करतो. विलास वाघमारे सर यांचाही सत्कार आपल्या मारुती ज्ञानू देसाई यांनी करावा अशी विनंती करतो. आहेत की खरात आहेत. तसेच रवींद्र खरात साहेब यांचा सत्कार जनार्दन पवार यांनी करावा अशी विनंती करतो.
आम्हाला घ्यायचं आहे शाळेच्या वतीने. हे झाले तुमचं की सांगा मला.
चोपडी शाळेचे मुख्याध्यापक
चोपडी शाळेचे मुख्याध्यापक पानसकर सर आले, त्यांचाही सत्कार करण्यात येत आहे. आणि कोण राहतंय का?
झालं, तुमच्याबरोबर झाले.
तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, खरं तर ज्या गोष्टीसाठी आपण सगळे कार्यक्रम करत असतो किंवा ज्याचा भाग सगळा भाग जर असेल तर मुख्याध्यापकांचा असतो, त्यांचाही सत्कार आमच्या वतीने करतोय. आपल्याच गावचे संचालक विठ्ठल जाधव यांना मी विनंती करतो की देसाई सरांचा सत्कार करावा. तिकडे बघा दादा, पहिले
चाल चाल असू द्या, चला घ्या घ्या धरा धरा.
असू दे असू दे.
आपल्या गावचे आदरणीय उपसरपंच माननीय राहुलजी देसाई सर यांचाही या ठिकाणी मुख्याध्यापकांना विनंती करतो, त्यांनी सत्कार करावा. त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीच्या विद्यमान अध्यक्ष आदरणीय पवार मॅडम यांचा या ठिकाणी शाळेच्या वतीनं सन्मान होतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. ठीक आहे. मॅडमची आत्ताच गेल्या महिन्यात नियुक्ती झालेली आहे, त्यामुळे तोपर्यंत ज्यांनी कमांड सांभाळली, तोपर्यंत ज्यांनी चांगली कमांड सांभाळली, शाळेला सहकार्य केले, ते आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे माजी माजी अध्यक्ष सन्माननीय मनोहरजी पाटील साहेब यांचंही या ठिकाणी शाळेच्या वतीनं सन्मान होतोय. त्याचप्रमाणे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा उपाध्यक्ष कृष्ण देसाई सर यांचंही या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचप्रमाणे विविध शासकीय योजनांसाठी शाळेला सहकार्य करणारे आपल्या गावचे ग्रामविस्तार अधिकारी यांचंही साहेबांचं याकडे या ठिकाणी स्वागत आणि शाळेच्या वतीनं सत्कार होतोय आदरणीय गिरी गोसावी सर. आदरणीय पत्रकार अनिल वीर सर यांनाही विनंती आहे, आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करावा.
सव्वीस जानेवारीला जो कार्यक्रम होतो, रंगारंग कार्यक्रम, त्यामध्ये आम्ही उपस्थित नव्हतो, पण आमच्या शाळेची एक विद्यार्थिनी उपस्थित होती, मनस्वी पवार म्हणून. तिनं जो नृत्य सादर केलं होतं ते अधिकारी वर्ग बघून ते भारावून गेले होते आणि त्यांनी स्वतः शब्द दिलेला होता की आम्ही शाळेत आल्यानंतर आम्ही तिचा सत्कार करू, तो आज तो सत्कार करावा असे मी त्यांना विनंती करतो.